नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ambition Career Academy या ऑनलाईन यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे, महत्त्वाची बातमी आहे. माहिती सांगण्यापूर्वी एवढं समजून घ्या की राज्यात लवकरच मेगा भरती होणार आहे आणि ही मेगा भरती लवकरच राज्यात राबवल्या जाणार आहे. बघा, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी देवेंद्र फडणवीस यांनी 150 दिवसाचा उपक्रम राबवलेला आहे, हा सर्वांनाच माहीत आहे. या उपक्रमातून राज्यात विविध विभागाचे विविध पद रिक्त आहेत आणि याबद्दल त्यांची माहिती घेणं किंवा रिक्त पदांचा आढावा घेणं त्यांचं चालू आहे. लवकरच हा 150 दिवसाचा प्रोग्राम समाप्त होईल, त्यानंतर मेगा भरती जाहीर केली जाईल, अशा पद्धतीची माहिती सोशल मीडियाच्या माध्यमातून स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लवकरच राज्यात पोलीस भरती सुद्धा होणार आहे, वनरक्षक भरती सुद्धा होणार आहे, सोबत तलाठी भरती होणार आहे, आरोग्य विभागात मेगा भरती होणार आहे, सोबत महानगरपालिका, नगरपालिका, अग्निशमन दल अशा विविध प्रकारचे भरत्या जे आहे लवकरच राज्यात राबवणार आहे. मग यासाठी तुम्हाला एक माहिती द्यायची आहे, महत्त्वाची माहिती आहे, आनंदाची माहिती आहे. चला तर मग आजची ही माहिती पाहूया. Ambition Academy पुसदच्या वतीने सरळ सेवा भरतीची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी, आनंदाची बातमी. गुरुपौर्णिमेनिमित्त विशेष ऑफर आपल्या बॅचवर चालू आहे. बॅच कोणते आहेत ते, तर वनरक्षक बॅच आहे, जम्बो तलाठी बॅच आहे, त्यानंतर पोलीस भरतीची पदभरतीच्या विविध बॅचेस आपल्या ॲप्लिकेशनमध्ये आहेत. त्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे तर 1500 रुपयाची बॅच तुम्हाला फक्त आणि फक्त 799 रुपयाला पडणार आहे. आता ही बॅच मिळवायची कशी, यासाठी तुमची उत्सुकता वाढली असेल. यामध्ये काय करायचं आहे तुम्हाला, तर गुगल प्ले स्टोअरवर जायचं आहे आणि गुगल प्ले स्टोअरवरून ती ॲप्लिकेशन तुम्हाला डाउनलोड करायची आहे. अन्यथा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बी आपली ॲप्लिकेशनची लिंक आहे, तिथूनही तुम्ही ते डाउनलोड करू शकता. गुगल प्ले स्टोअरवर जर तुम्ही गेले तर तुम्हाला काय करायचं आहे तर Ambition Academy Pusad हे टाईप करायचं आहे. तुम्हाला लोगो मिळणार या पद्धतीचा, हा लोगो आपला आहे आणि यामध्ये आपली ॲप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करू शकता. डाउनलोड केल्याच्या बाद तुम्हाला काय करायचं आहे तर लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यावर तुम्हाला व्हॉट्सअपला नेईल, तिथूनही लॉग इन तुम्ही करू शकता. लॉग इन केल्याच्या बाद तुम्हाला जी बॅच पाहिजे असेल ती बॅच वनरक्षकच्या बॅचवर आहे तुम्हाला ऑफर, जम्बो तलाठीच्या भरतीवर तुम्हाला ऑफर आहे, त्यानंतर पोलीस भरतीची जी बॅच आहे त्याच्यावरही ऑफर आहे. ही ऑफर फक्त आणि फक्त तुम्हाला 9 ते 12 जुलैपर्यंतच भेटणार आहे. म्हणजेच या 9 ते 12 जुलैच्या दरम्यानच ही ऑफर तुम्हाला मिळणार आहे. विशेष म्हणजे ही ऑफर जी आहे 12 तारखेला समाप्त होणार आहे आणि 12 तारखेच्या बाद याची फी परत 1500 रुपये होणार आहे. म्हणून लवकरात लवकर तुम्हाला बॅच घ्यायची असेल तर लवकर करा, ॲप डाउनलोड करा आणि तुम्ही तिथून ती बॅच घेऊ शकता. आता ही बॅच तुम्हाला 1500 रुपयाचीच दाखवेल, परंतु तुम्ही खाली गेल्यानंतर कुपन कोड तुम्हाला दिसेल, त्यामध्ये तुम्हाला हा कुपन कोड टाकायचा आहे गुरु 2025, कॅपिटलमध्ये गुरु 2025 टाकायचा आहे. ओके, तर हे कुपन कोड आहे. ह्या कुपन कोड तुम्ही टाकल्याच्या बाद तुम्हाला तिथं ही बॅच 799 रुपये प्लस GST ला पडणार आहे, म्हणजेच ती जवळपास 842 रुपयाला पडेल. ओके, जर तुम्हाला काहीही प्रॉब्लेम आला तर हा नंबर तुम्हाला इथं दिलेला आहे 9011373882 या नंबरवर सुद्धा तुम्ही कॉल करून माहिती विचारू शकता. जर तुम्हाला कुठेही अडचण आली तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका किंवा या नंबरवर कॉल करून प्रत्यक्षात माझ्याशी बोलू शकता. जर तुम्हाला ही ऑफर आवडली असेल तर लवकरात लवकर डाउनलोड करून घ्या ॲप आणि बॅच परचेस करा. बेसिकपासून संपूर्ण त्याच्यामध्ये व्हिडिओज आहेत आणि बेसिकपासून ही बॅच सुरू झालेली आहे, म्हणून म्हटलं की लवकरात लवकर तुम्हाला काय करायचं आहे तर ते ॲप्लिकेशन डाउनलोड करायचे आणि अतिशय बेसिकपासून हे संपूर्ण लेक्चर तुम्हाला पाहायला मिळतील. भेटूया आपण समोरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.